उमरखेड तालुक्यातील korta ह्या गावामध्ये ढगफुटी सदृश्य पावसामुळे 100 पेक्षा जास्त घरांमध्ये पुराचे पाणी शिरले होते. korta गावाला नदीचे स्वरूप आले होते. ही भयानक परिस्थिती korta या गावांमध्ये निर्माण झाली होती. जनजीवन विस्कळीत झाले. घरातील अन्नधान्य व इतर वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतमालाचे प्रचंड नुकसान होऊन Shetakari नैराश्याच्या गर्तेत सापडला आहे. शेतमालासह शेतातील सुपीक माती सुद्धा खरडून गेली. नैसर्गिक आपत्तीमुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल झालेल्या शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत देण्याची मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. korta या गावामध्ये दरवर्षी पुरामुळे जीवघेणी परिस्थिती निर्माण होते. शासनाकडून ठोस उपाययोजना राबवणे अत्यंत गरजेचे आहे. Bureau report, Marathi 9 news, Umarkhed.
नमस्कार, मी korta येथून प्रत्यक्षात बोलत आहो, कृष्णा मुकाडे. आज 16 ऑगस्ट 2025 रोजी korta येथे सर्वात मोठा Mahapur आलेला आहे. मी ग्रामपंचायतच्या भव्य प्रांगणात उभा आहे. अंगणवाडी, लहान मुलाची अंगणवाडी, त्या समोरचा पूल आहे बघा. समोरचे दृश्य बघता आहे, अंगणवाडी आहे गावातली. कोर्ट्यामध्ये सर्वात Mahapur आलेला आहे. मी आहो भर चौकामध्ये बस स्टँडमध्ये. समोर ग्रामपंचायत आहे. ते ग्रामपंचायतचं पाणी पहा, बस स्टँडमधून आलेलं आहे पाणी. आज गावामध्ये इतकी भयंकर परिस्थिती आहे. आज बस स्टँडवर एवढी परिस्थिती आहे की गावामध्ये किती नाजूक परिस्थिती असेल आपण विचार करू शकता. नवीन सालामध्ये 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट या 2 दिवशी भरपूर पाऊस चालू आहे. सकाळी 5 वाजेपासून भरपूर ढगफुटीचा पाऊस चालू आहे. मी बस स्टँडच्या समोर आहे. भर पावसात तुम्ही बघू शकता बस स्टँडच्या ग्रामपंचायत समोरचे हे दृश्य सर्वात भयंकर आहे. प्रत्यक्षात पाहणी करा आणि गोरगरिबांचे जे अनुदान नुकसान झाले आहे त्यांचं आर्थिक मदत द्यावी अशी शासनाला माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.